आता आहे ना पेरूचा सीझन संपत आला बरं का, म्हणजे आणखीन पेरू आहेत झाडाला बऱ्यापैकी, पण एक आठ दिवसात ते पेरू संपणार सगळे. आणि आठ दिवस झाला लय पेरू खाल्लेत. ओम होता ना, ओमला सांगितलं की पेरू आणायचा, लय मोठे पेरू खाल्लेत. आणखीन पेरू बरेच आहेत झाडाला, पण आता आपण आठ दिवस झालं खातोय, आणखीन आठ दिवस राहतील, म्हणजे पंधरा दिवस सीझन आहे पेरूचा. तर नंतर पण पेरू सापडतात, पण एक एक एवढे जास्त नाही, फक्त एक एक पेरू सापडतो कुठंतरी राहिलेला, कारण वरच्या झाडाला आणि ह्याला सोबतच आले पेरू खायला. संक्रांतीपर्यंत एक एक पेरू सापडेल. आता मी जाणार आहे रेषा मारायला, आपल्याला बटाटे लावायचे आहेत ना, तर ते सकाळी गेलो होतो, रात्री जे राहिलं होतं ना माती लावायची, तर ती माती लावून आलो. परत बैल आणून ठेवले तिथं. आता बैलांना घेऊन जातो आणि रेषा मारायला. आता पप्पाच निर्णय झाला की अद्रकीच्या बाजूला जे शेत आहे ना, ज्याच्यात कोबी लावला होता, तर त्या शेतात बटाटे लावायचे. त्याच्यामुळे आऊत पण इथं ठेवलं आहे. आता लगेच इथं रेषा मारायला चालू करतो. आता ह्या अद्रकीच्या शेताला तर रेषा मारून झाल्या. इथं आवतो पाय ना, इथपर्यंत ही रेष अर्धीच निघली, म्हणजे इथपर्यंत हे झाडं लागलेत ना सागवानाचे, इथपर्यंतच एक रेषा अर्धी निघली. चला आता जे आपलं खालचं शेत आहे ना, म्हणजे कुठलं ज्याच्यात आपण सोलार प्लेटी ठेवल्यात ना, तर त्या शेताला रेषा मारून घेतो. मग इथं आईन वहिनी बटाटे लावते, मग परत तिथल्या रेषा मारून झाल्या ना, म्हणजे ह्या बट हे बटाटेत ना आपल्या ह्या पल ह्या पलीकडच्या शेतात तिथे रेषा मारायच्या. तिथल्या रेषा मारून झाल्या की मग इथल्या बटाट्याला माती लावायला येतो. आता आलो मी इथल्या शेतात. हे पण अर्धच शेत आहे, अर्ध नाही म्हणायचं, सत्तर टक्के म्हणायचं, कारण की इकडे हे आपलं रामफळीचं झाड आहे ना, तर इकडं थोडं आपण पडकच ठेवलं आहे ह्या झाडामुळं. म्हणजे कसं आता रामफळीचं झाड आहे, एवढं एकच मोठं झाड राहिलं आपल्याकडं, हे मोठं आणि प पलीकडे एक बारीक आहे. ते शेतातले झाडं काढलेत ना, त्याच्यामुळे मुद्दामून हे झाड ठेवले रामफळ खायला. सावली ह्या टायमाला किती भारी ह्याची, उन्हाळ्यात नाही राहत ह्याला सावली, ह्याचे पानं गळून जातात. असे मी मारतोय लाईन, बैल ना एका लाईनमधून बरोबर चालतो. ऐक सर्जा, एक सर्जा एक जुन्या लाईनमधून बरोबर चालतो, मग त्याच लाईनवर परत ही लाईन ओढायची, परत इकडे एक नवीन लाईन होते, परत मी रेटून येताना ही साईड आहे ना, परत ह्याच लाईनवरून येणार. म्हणजे माझ्या एक एकाच फेरीला एकच लाईन होते. मी ओढतो दोन, पण एक डबल ओढतो आणि परत दुसऱ्या लाईनला ही डबल ओढणार, तर त्याच्यामुळे एका फेरीला एकच लाईन होते. असं बैल व्यवस्थित चालतात. बैल सर ज्या ज्या काकरीवर उभा आहे ना, म्हणजे ज्या लाईनवर रेषा उभा आहे ना, तर ती लाईन परत त्याच्या पायाने मोडते ना, मग परत पाठीमागून क्लिअर होत निघते. मग ह्याने काय होतं, पॅरलल लाईन येतात, म्हणजे सगळ्या लाईनीत अंतर सेम राहतं आणि लाईन कशा अशा सरळ राहतात लाईनी.
बैलांना लाईनवरून चाललं ना बरोबर सरळ चालतात बैल, त्याच्यामुळे सरळ लाईन येतात. आणि ह्या शेतात तर एकदम व्यवस्थित आणि सरळ लाईन आल्यात, कारण की दगडं ह्याच्यात पण आहेत पण जरा कमी दगड आहेत. म्हणजे दगडं आहेत पण माती जरा जास्त आहे. जसं की कालच्या शेतात माती कमी होती ना, तर त्याच्यामुळे थोडं वाकडं तिकडे रेषा होत होत्या, पण ह्यावाल्या शेतात मस्त झाल्यात रेषा. आता पटकन ह्या शेताला लाईन मारून घेतो. आता आव सोडले मी बैलांना त्यांच्या जागेवर बांधले. रेषा तर सगळ्या शेतात मारून झाल्यात. इथं ह्या गोठ्या आहे ना, गोठ्याच्या बाजूला तिथं पण रेषा मारल्यात, फक्त खालच्या साईडला रेषा नाही मारल्या. तो पोल आहे ना, तर तिथं छोटीशी जमीन आहे ना, बैलांना सारखं वळ वळावं लागेल आणि पाणी पण देता येणार नाही तिथं, म्हणून तिथं रेषा नाही मारल्या. ह्या रेषा एकदम सरळ मारल्यात. आज तर बटाटे लावायचे कॅन्सल आहेत, आज दुसरंच काम आहे, तर त्याच्यामुळे बटाटे लावायचे कॅन्सल आहे. मग कोणी हे जनावर तर आले चरून इकडे, त्याच्यातले एक गोरं कुठे हा इकडे, हे चरून आले की जागे उभे राहतात. तर बांधतो ह्यांना, तिच्या गळ्यात लाकूड आहे, ह्यांना दावे नाहीत. हा दुगर ह्या गौरांगला बांधून घेतो. ते सगळे जागेवर उभे आहेत ह्यांच्या ह्यांच्या. ह्यो बैल आहे ना, तर ह्याच्या गळ्यात लाकूड बांधलेलं आहे, तर ह्या ह्यो जास्त पळपळ करतो, ग्रुप सोडून दुसरीकडे जातो. नवीन रस्ता असेल ना तर नवीन रस्त्याने निघतो असं पप्पा मला म्हणले, त्याच्यामुळे ह्याच्या गळ्यात लाकूड बांधलेलं असतं, आणि त्याच्यामुळे ह्याला लाकूड बांधलंय. त्या मोठ्या बैलाला तर दाव्याची बी गरज नाही, म्हणजे तसं शांत आहे. अगोदर दावं लावलं होतं त्याला, पण तसं शांत आहे तो, तर त्याच्यामुळे त्याला लाकडाची गरज नाही. ही पांढरीवाली गाय शांत चरते म्हणून तिला लाकूड बांधत नाही, पण दावं ठेवतो. आणखीन त्यांना एरिया वगैरे माहीत नाही, त्यांना वाटतं सगळं आपल्याच एरिया म्हणून नवीन एरियात जातात ना, तर त्याच्यामुळं ह्यांना दावे वगैरे ठेवलेत दोघीला. आणि ॲग्रेसिव्ह पण आहेत दोघी पण, जरा रागीट आहेत, तसे बैल तरी शांत आहेत. तर दिवस मावळा आहे. ओमन मी आलो होतो हे तोडायला लाल कानेपेर. लाल कानेपेर एवढा विलेल्या गायला खिल्लरीला टाकायचं रात्रीच्याला, तिचं दूध काढलं त्यासाठी एवढा नेपेर बस होईल तिला. बैलांना घरीच खायला टाकलं होतं त्याच्यामुळे. आणि चरून जनावर आलेत, बाकीचे जनावर घरी, सगळे कामं आज वेळेवर उरकलेत. बटाटे लावले नाहीत म्हणून, बटाटे लावायचे म्हटलं झाला असता उशीर माती लावायला त्याला, तर काल लय उशीर झाला होता मला, अंधारच झाला होता रानातच. पण आज सगळे कामं उरकले, आज घरीच आहे ना, त्याच्यामुळे वेळेवर सगळे कामं उरकलेत आज.
असला चंदन तात्याने ऐकला होता बरं का.
आपल्या गायांचे ना सकाळी केस कापले शेपटाचे, असे हे लय वाढले होते ना तर कापलेत.
इकडं बैलांचे राहिलेत, बैलांचे पोळ्याच्या वेळेस कापले होते ना, तर बैलांचे नाही कापले, पण इकडे ह्यांचे कापलेत. सगळ्यात जास्त वाढले होते म्हणजे शुभश्री, गंगा आणि वृंदाचे, तर हे असे कापलेत. मला पहिली वेळेसच असे कापायला जमले, नाहीतर मी एकदमच खाली कापत असतो, नाहीतर डायरेक्ट टक्कल करून टाकायचं. पण पहिली वेळेस असे जमले मला कापायला. बघा आता कसे खाली जमिनीवर केस चिटकत नाहीत, परत नक्याखाली केस येत नाहीत. आता हे वरती राहतात ना केस. आणि आता पाऊस कमी झालाय ना, म्हणजे पावसाळा संपलाय, माशा पण कमी आहेत, माशा मच्छर कमी आहेत, त्याच्यामुळे एवढे शेपट आता हलवत बी नाहीत. आणि केसाची लय गरज पण नाही शेपटाला. आणि पावसाळ्यात कसं असे लांब जातात केस ना, त्याच्यामुळे सगळ्या अंगावरच्या माशा हाणता येतात शेपटाने, माशा मच्छर. पण आता कमी झाले त्याच्यामुळे कापलेत. आता परत हे केस वाढणार कधी, उन्हाळ्यात एकदा कापावं लागतील. म्हणजे आता नोव्हेंबर आहे तर एप्रिल मे मध्ये वाढतील केस भरपूर, वीत वीत होते. फक्त गा ह्या गावरान गायांचेच कापून घेतलेत. आता जर्शाचे उद्याच्याला कापेन. हे काम केले मी सकाळी, पण असे जर कापले ना म्हणजे थोडे व्यवस्थित दिसतात, कसे कापले तरी जमतात. पण असे स्टेप स्टेपनी कापले ना दोन तीन, जे असा गोंडा बनवला ना जरा व्यवस्थित दिसतात, त्याच्यामुळे असे कापून घेतले त्यांचे. आता बैलांचे पण कधी सवड भेटली ना तर बैल आज सकाळी लवकर चरायला बांधले होते ना डाळिंबा शेतात, तर त्या त्याच्यामुळे बैलांचे राहिलेत. बैलांचे कधी वेळ भेटला तर मग कापू. बाकी ह्या जरशा कालवडींचे कापलेत. आता बैलांना चालवले पाण्यावर. बारका बैल ओमनी घेतला माग आणि मी मोठा घेऊन चालवलाय. त्यांना माहिती आहे आता पाण्यावरच जायचे.